अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, बऱ्याच वेळा मला सतत आलेली कमेंट, ताई तुम्ही सारामृत पारायण नक्की कसं करता? कारण मी आपल्या या चॅनलवरती सारामृत पारायणाचे माझे असंख्य अनुभव सांगितलेले आहेत. प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा मी हे पारायण केलेलं आहे, प्रत्येक वेळी माझ्या आयुष्यात स्वामींचा काहीतरी चमत्कार घडलेला आहे. बऱ्याच लोकांना माझ्याकडनं हे ऐकायचं होतं आणि त्यासाठी मी आजचा हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये माझ्या इच्छा या सारामृत पारायणे कशा पूर्ण झाल्या, माझ्या आयुष्यात या पारायणाने मला काय दिलं आणि त्याचबरोबर हे पारायण मी कसं केलं याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भक्तांनो, <clears throat> सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हाही संकल्पाने कुठली सेवा करतो, कुठलीही गुरुचरित्र असेल, सारामृत असेल, तारक तीर्थ असेल, तारक मंत्र असेल, आरती संकल्प असेल, कुठलीही स्वामींची असेल किंवा अजून कुठल्याही देवांची सेवा जेव्हा संकल्पाने आपण ती करत असतो तेव्हा संकल्पाने करत असताना ती सेवा ही शुद्ध, पवित्र आणि पूर्णपणे सात्विक असावी. आता सात्विक, शुद्ध आणि पवित्र म्हणजे काय? सेवा करत असताना कुणालाही शिव्या श्राप द्यायच्या नाहीत. एकवीस दिवसांची सेवा असेल, पंधरा दिवसांची सेवा असेल, अठरा दिवसांची असेल किंवा वर्षभराची असेल, ही सेवा पूर्णत्वास जाईपर्यंत कधीही कुणाशी भांडण करायचं नाही. खूप मोठ्याने, जोरात किंवा ओरडून बोलायचं नाही. किती कुणी उचकवण्याचा प्रयत्न केला, स्वतःहून भांडायला आलं, त्यांना फक्त श्री स्वामी समर्थ इतकं म्हणायचं आणि शांत बसायचं. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, श्रद्धा. पूर्ण मनाने आतमध्ये तो विश्वास ठेवायचा, मी हे करणार आहे, बाकी सगळं स्वामी बघून घेतील. मी ही सेवा करणार आहे, ती पूर्णत्वास कशी न्यायची, त्याचं फळ मला काय द्यायचं, माझी इच्छा पूर्ण कशी करायची हे स्वामी बघतील. इतकी पूर्ण प्युअर श्रद्धा ठेवायची आणि त्यानंतर ती सेवा करायची. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सात्विक. कुठलीही संकल्पाची दैविक म्हणजे देवाची सेवा करत असताना त्यामध्ये मांसाहार अजिबात करायचं नाही. बरीच लोक अशी आहेत अजूनही की जी मांसाहाराशिवाय राहत नाहीत, पण लक्षात ठेवा, तुम्ही आधी करा, सेवा झाल्यानंतर ती तुमची इच्छा असेल, पण सेवा करत असताना मांसाहार केलं केलं किंवा मांसाहार करून सेवा केली तर त्या सेवेचं उलटं फल लागतं. मग आपण ज्या गोष्टीसाठी ते करत आहोत ना, ते काहीतरी उलटंच होऊन जातो. त्यामुळे या तीन गोष्टी नेहमी आपल्या लक्षात ठेवायच्या. ठीक आहे.
आता मी तुम्हाला सांगते, मी जेव्हा जेव्हा हे पारायण करते तेव्हा ते पारायण कसं करते. सगळ्यात पहिले मी कुठलीही सेवा, मला जरी आज वाटलं मी आत्ता हे करतीये किंवा मला जरी उद्या माझ्या मनात आलं की आता मला ही सेवा करायची आहे, तर मी त्यासाठी दुसरा दिवस, लगेचचा दिवस किंवा अजिबातच बघत नाही. त्यासाठी मी गुरुवारचाच दिवस बघते, कारण माझ्या आयुष्यात असंख्य वेळा सगळ्या गोष्टी गुरुवारी घडलेल्या आहेत. त्यामुळे गुरुवार हा माझ्या आवडीचा आणि माझ्यासाठी खूप प्रिय असणारा दिवस आहे. मी प्रत्येक गोष्ट गुरुवारी करते. मग मनात कितीही काही आलं तर मी गुरुवारची वाट बघते आणि गुरुवारपासून त्या सेवेला सुरुवात करते. जेव्हा जेव्हा मी सारामृत पारायण केलेलं आहे, प्रत्येक वेळी मी गुरुवारच्याच दिवशी सारामृत पारायणाची सुरुवात केलेली आहे. आता संकल्प बघा, जेव्हा आपण संकल्पाने एखादी सेवा करतो तेव्हा देव बांधील असतात. जेव्हा आपण अशीच एखादी सेवा करतो तेव्हा देवही विचार करतात की ठीक आहे, ही सेवा करत आहे, ते घडवून घेतात घडवून घेतात. पण जेव्हा आपण म्हणतो की स्वामी महाराज मी एकवीस दिवस ही सेवा करणार आहे, एकवीस दिवसांच्या आत माझी ही इच्छा पूर्ण करा किंवा एकवीस दिवसांच्या आत माझ्याकड माझ्या आयुष्यात काहीतरी चमत्कार घडवा, तेव्हा त्या एकवीस दिवसांच्या आत किंवा एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला काहीतरी चमत्कार बघायला भेटतो, कारण आपण जे म्हणतो ते देवापर्यंत पोहोचलं जातं. म्हणून कुठलीही सेवा करत असताना संकल्प करायचा. आता संकल्प कसा करायचा हे ऑलरेडी मी सांगितलेलं आहे मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये, तिथे तुम्ही बघा. संकल्प केला गुरुवारच्या दिवशी, त्याच्यानंतर काय करायचं, एक नारळ घ्यायचा. कुठलीही सेवा, छोटी मोठी कुठलीही सेवा, मला कधी काही चांगलं वाटलं किंवा माझी एखादी इच्छा पण पूर्ण झाली किंवा काहीही आनंदाचं असलं तर मी त्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांना श्रीफळ म्हणजे नारळ आणि खडीसाखर आवर्जून अर्पण करते. कारण असं म्हटलं जातं की या दोनही गोष्टी स्वामींना खूप प्रिय आहेत आणि या दोनही गोष्टी स्वामींपर्यंत जेव्हा आपण पोहोचवतो तेव्हा त्यामार्फत आपण आपल्या मनातली प्रत्येक गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. म्हणून कधीही संकल्प करत असताना किंवा नवस करत असताना काही असेल तेव्हा एक श्रीफळ आणि खडीसाखर ही देवघरात स्वामींचा फोटो असेल किंवा स्वामींचा मठ असेल तर तिथे जाऊन आवर्जून त्यांना अर्पण करायची. ठीक आहे, या गोष्टी काही कॉमन होत्या. आता मी सारामृत कसं करते, तर जेव्हा जेव्हा मी सारामृताला सुरुवात करते तेव्हा सगळ्यात पहिले संकल्प करते. हा संकल्प बऱ्याच वेळा अकरा दिवसांचा असतो तर बऱ्याच वेळा एकवीस दिवसांचा असतो. बऱ्याच वेळा अकरा दिवसांचा आणि बऱ्याच वेळा एकवीस दिवसांचा असतो. या पूर्ण कालावधीमध्ये मी खूप शांत राहण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक व्यक्ती आहे, कधीतरी राग चिडचिड होते, पण या कालावधीमध्ये मी खूप शांत असते. भांडणं किंवा काहीतरी पटकन मोठ्यानं बोलणं हे सगळं शक्यतो टाळते. दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार. असंही मांसाहार कधी होत नाही, सेवेमध्ये तर काही संबंधच नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा मी सारामृत पारायण करत असते तेव्हा बऱ्याच वेळा मी बाहेरचं काहीतरी खाणं किंवा दुसऱ्यांच्या घरात जाऊन काहीतरी घेणं किंवा दुसऱ्यांनी काहीतरी मला घरी आणून दिलंय भाजी किंवा काही, तर ते खाणं मी टाळते. म्हणजे परग्रह अन्न जे आहे ते देखील मी शक्यतो टाळते. हे नियम मी कटाक्षानं पाळते. आता हे पारायण मी कधी करते तर मी बऱ्याच वेळा सकाळी करते, बऱ्याच वेळा मी संध्याकाळी करते. मी अगोदर जेव्हा चार ते पाच वेळा सुरुवातीला मी करायला सुरुवात केली तेव्हा मी एक मांडी सारामृत पारायण करायचे. म्हणजे मी सकाळी जर पारायणाला बसले तर पूर्ण एकत्र मी सगळं पारायण पूर्ण करायचे. जे सारामृतात एकवीस अध्याय असतात ते सगळे अध्याय मी वाचायचे. म्हणजे एक पारायण पूर्ण झालं त्यानंतरच मी उठायचे. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याच वेळामध्ये मी बसायचे. एकवीस अध्याय पूर्ण झाले की त्यानंतर मग मी माझी जी काही कामं असेल ते आवरायचे. असे एकवीस दिवसांमध्ये मी एकवीस पारायणं पूर्ण करायचे. पहिल्यांदा जेव्हा मी केलेलं तेव्हा असंच केलेलं आणि तुम्हाला मी अगोदरही सांगितलेलं, म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं, जेव्हा पहिल्यांदा मी सारामृत पारायण केलं होतं मला आठवतंय की तो अकरावाच दिवस होता. पारायणाला सुरुवात केली, गुरुवार सुरू होते तेव्हा खूप सेवा सुरू होत्या, अकरावा दिवस होता आणि तेव्हा फक्त स्वामींकडे माझी एकच इच्छा होती की माझे जे मिस्टर आहेत खूप आजारी होते, तर माझे मिस्टर बरे होऊन घरी यावे. आणि अकरावा दिवस होता, अकराव्या दिवशी बरोबर गुरुवार होता आणि माझे मिस्टर जे आहेत हे अकराव्या पारायणाला माझ्या घरी आले होते सुखरूपपणे. तो पहिला अनुभव, ठीक आहे. त्याच्यानंतर सेकंड टाईम जेव्हा मी पुन्हा एकदा पारायणाला सुरुवात केली होती तेव्हा मी अकरा दिवसांचं पारायण केलं होतं, अकरा दिवसांचं. आणि हे अकरा दिवसांचं पारायण मी अक्कलकोटला जाण्यासाठी केलं होतं की महाराज मला अक्कलकोटला यायचं आहे, मी एवढी एवढी सारामृत पारायण करते, या कालावधीत मला अक्कलकोटला घेऊन जा. कुठलाच योग नव्हता, काहीच नव्हतं. अक्कलकोटला जायचं म्हणजे मनात होतं पण ती प ती सिच्युएशनही नव्हती. पण तुम्हाला खरं सांगते, अकराव्या पारायणाच्या दिवशी माझं अक्कलकोटला दर्शन झालं. पहिल्यांदा मी लाईफमध्ये अक्कलकोटला गेले, स्वामींच्या समाधी मंदिरामध्ये जाऊन अभिषेक घातला, बऱ्याच गोष्टी केल्या. त्यामुळे तो माझा दुसरा अनुभव. तिसऱ्या वेळेस जेव्हा मी स्वामी सारामृत पारायण केले, तिसऱ्या वेळेस मी काय केलं, सकाळी थोडं पारायण केलं, दुपारी थोडं पारायण केलं आणि रात्री थोडं पारायण केलं, म्हणजे संध्याकाळी. कारण माझी पण मुलगी थोडी लहान आहे, त्यामुळे सतत मला एकत्र बसणं शक्य नव्हते आणि तिची तब्येत थोडी खराब होती. पारायणाला सुरुवात केली, तब्येत थोडी खराब झाली, त्यामुळे एकत्रित मला एवढा वेळ बसणं होत नव्हतं, कारण तिच्याकडे मला बघावं लागायचं. मग मी काही अध्याय, पाच सहा अध्याय सकाळी वाचायचे, थोडेसे अध्याय दुपारी वाचायचे आणि राहिलेले अध्याय संध्याकाळी वाचायचे. अशी त्यावेळेस देखील मी मला वाटते एकवीस पारायणं काहीतरी पूर्ण केली. एकवीस दिवसांत एकवीस पारायणं माझी पूर्ण झाली. आणि त्यावेळेस ती जी पारायणं होती ती मी स्वतःची गाडी घेण्यासाठी केली होती. म्हणजे खूप इच्छा होती की स्वतःची गाडी असावी, तर प्रत्येकाची ती इच्छा असते. तो योग आला होता, गाडी बुकिंग झाली होती आणि जी गाडी आहे ती फ्रायडेला मला मिळणार होती, म्हणजे शुक्रवारी. मी स्वामींना सहजच म्हटलं की स्वामी, प्रत्येक गोष्ट तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये गुरुवारी केली, मग गाडी का शुक्रवारी? त्यावेळेस त्यांना कॉलही केला, त्या लोकांना, ते म्हणाले की ताई गुरुवारी भेटणारच नाही, आपल्याला शुक्रवारी गाडी भेटेल. मग माझे मिस्टर म्हणाले ठीक आहे, जेव्हा येईल तेव्हा आपण ती आणूयात. पण ही पारायणं मी करत होते आणि तुम्हाला खरं सांगते, गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी साडेसहा वाजता त्यांच्या ऑफिसमधून म्हणजे त्यांच्या शोरूममधून फोन आला की तुमची गाडी रात्री साडेसात ते आठपर्यंत येणार आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही रात्री येऊ शकता. आणि पुन्हा एकदा तो योग आला आणि आमची जी गाडी आहे ही गाडी गुरुवारच्याच दिवशी आली. शिवाय गाडी बुकिंगपर्यंत असेल किंवा पुढच्या ज्या काही प्रोसेस असेल त्या सगळ्या प्रोसेस माझ्या या सारामृत पारायणाच्याच वेळेस झाल्या होत्या.
म्हणजे तो एक संकल्प केला, सुरुवात केली आणि गाडीचं जे स्वप्न आहे हे या पारायणामध्ये पूर्ण झालं. ही तिसरी गोष्ट होती. त्यानंतर तुम्हाला सांगते, आत्ता मी तो अनुभव सांगितलेला नाही आहे. मला एक स्वतःचा म्हणजे इच्छा होती की स्वतःचा एक फ्लॅट असावा. प्रत्येकालाच वाटतं की स्वतःचं एक घर असावं. आता आमचं घर बऱ्याच लोकांनी बघितलेलं देखील आहे, पण माझी एक इच्छा असावी की स्वकष्टातून किंवा स्वतःची एक तरी छोटीशी वास्तू असावी, अशी खूप इच्छा होती. आणि मग फ्लॅट घेण्याचं एक स्वप्न, बरेच अडथळे आले, बऱ्याच वेळा ते कॅन्सल होत होतं, म्हणजे खूप गोष्टी झाल्या. पण त्यानंतर ठरवलं, अकरा स्वामींचे अकरा गुरुवार सुरू केले आणि त्याच्यासोबत स्वामींची एकशे आठ पारायणं सुरू केली. सारामृत सारामृताची एकशे आठ पारायणं आणि अकरा गुरुवार, दोनही सेवांची सुरुवात जी आहे ही सुरुवात केली. छान पारायणं झाली, म्हणजे सुरू होती, अकरा गुरुवार पूर्ण झाले. आणि मग मी सहजच स्वामींना म्हणत होते की स्वामी अकरा गुरुवार झाले पण तरीही तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली नाही, किंवा अकरा गुरुवार पूर्ण झाले तरी पण मला जे पाहिजे होतं ते मिळालं नाही, थोडंसं थोडीशी नाराज होते. पण अकरा गुरुवार पूर्ण झाले, पारायण अजूनही सुरुवात होती. आणि तुम्हाला सांगते, माझी जवळपास मला आठवते की पन्नास पारायणं पूर्ण झाली असतील आणि शेवटी एक्कावन्न पारायणाला तो योग आला आणि आमचा स्वतःचा फ्लॅट जो आहे हा बुक झाला. त्या दिवशी देखील गुरुवारच होता. गुरुवारच्या दिवशी मी त्यांना म्हणजे ते जे बिल्डर आहेत त्यांना जो चेक आहे तो नेऊन दिला आणि गुरुवारच्या दिवशी आमचा फ्लॅट जो आहे तो बुक झाला. म्हणजे बघा, सारामृत पारायणे माझ्या आयुष्यात अशक्य असणारं सर्व शक्य केलं. पहिले म्हणजे माझे मिस्टर जे खूप आजारी होते, त्यांचं वाचणं शक्यच नव्हतं, त्यांना जीवनदान दिले. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःची गाडी, तिसरी गोष्ट म्हणजे <clears throat> स्वतःची वास्तू, स्वतःचा फ्लॅट. हे सगळं सुरू असताना मध्ये पुन्हा मिस्टर थोडेसे आजारी होते, म्हणजे थोडे नाही बरेच आजारी होते, त्यामुळे त्यांची थोडीशी कामं थांबली होती. ते कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आहेत आणि त्यांची थोडीशी कामं थांबली होती, खूप अडथळे होते. म्हणजे तीन ते चार महिने पुन्हा अडथळे सुरू झाले. मग मनात आले की पुन्हा आपण सारामृत पारणाला सुरुवात केलू करूयात. आणि मग मी पुन्हा संकल्प केला की महाराज मी आता सारामृत पारणाला सुरुवात करते, सगळी कामं यांची व्यवस्थित लावा आणि सगळे अडथळे दूर करा. आता महाराज पण कदाचित महाराजांकड महाराजांना पण माझ्याकडनं कदाचित ती सेवा घडवून घ्यायची असेल म्हणून कदाचित अडथळे दिले असेल, कारण जेव्हा त्यांची इच्छा असते तेव्हाच ते सेवा घडवून घेतात. पुन्हा सारामृत पारणाला मी सुरुवात केली आणि जशी मी पारायणाला सुरुवात केली तशी त्यांच्या कामातील अडथळे दूर झाले. खूप आजारी होते, एक पाय पूर्ण जवळपास निकामीच होत आलेला, म्हणजे खूप हॉस्पिटल पण केले, फरक येत नव्हता. पण जसं पारायणाला सुरुवात केली तसं भरपूर अनुभवायला सुरुवात झाली, अडथळे दूर झाले. जिथे डॉक्टर किंवा रिपोर्ट काही साथ देत नव्हते तिथे त्यांचा पाय बरा झाला आणि आता सगळं छान व्यवस्थित आहे, कमाई चांगली आहे, काहीच कमी नाही आहे. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की माझ्या आयुष्याचं सोनं करणारा जर कुठला ग्रंथ असेल तर तो सारामृत. मी पर्सनली किंवा अगदी कुणालाही म्हणजे कुणी विचारलं तर मी त्यांना सांगते की तुम्ही फक्त सारामृत पारायण करा. इतकंच नाही, जेव्हा जेव्हा मी स्वामी मठात जाते तिथून मी भरपूर पुस्तकं घेऊन येते आणि जेव्हा ज्यांना ज्यांना हे पारायण करण्याची इच्छा असते त्यांना ते पुस्तक मी आवर्जून म्हणजे तो जो ग्रंथ आहे सारामृताचा तो ग्रंथ देखील आवर्जून देते.
तर माझे छोटे छोटे अनुभव तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करा. तुम्ही देखील अशाच पद्धतीने सात्विकतेने, श्रद्धेने, मनापासून संकल्पाने सारामृत पारायण करा. अशक्य असं काहीच नाही. बऱ्याच वेळामध्ये उठावं लागतं, ठीक आहे. बऱ्याच वेळा काहीतरी अडथळे येतात, ठीक आहे. फक्त महाराजांवर विश्वास ठेवा. महाराजांना सगळं त्यांच्यावर सोडून द्या की तुम्ही बघा, तुम्ही करा, मी करणार आहे, तुम्ही घडवून घेणार आहात. सगळं महाराजांवर तुम्ही सोडून दिलं तर नक्कीच अशक्य ते शक्य होईल.